अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त, दत्त भक्त. तर श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण तर बरेच जण करतात, पण जे नवीन करणारे इच्छुक असतात, नवीन करण्यासाठी किंवा पहिल्यांदाच करण्यासाठी इच्छुक असतात, इच्छा त्यांची खूप असते, पण त्यांनी बरीचशी माहिती त्यांना अशी मिळालेली असते की ह्याचे एवढ्या हे असे नियम आहेत, ह्या अटी आहेत, किंवा पुरेपूर माहिती नसते की पूजा कशी मांडायची किंवा गुरुचरित्रावर बरेचसे काही प्रत्येकजण वेगवेगळी माहिती सांगत असते. तर मग त्यामुळे भीतीपोटी काही जण गुरुचरित्र करत नाहीत. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते, सर्वात अगोदर मनातील भीती काढून टाका. मनातील भीती काढून टाकल्याशिवाय गुरुचरित्र तुम्ही करू शकत नाही. त्यामुळे मनातील भीती काढून टाका आणि बिनधास्तपणे मी जे काही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नियम अटी सांगणार आहे, परत ना गुरुचरित्र ग्रंथ वाचताना, वाचन सुरू करताना सर्वात अगोदर कुठले मंत्र म्हणायचे, कुठले स्तोत्र म्हणायचे, हे संपूर्ण डिटेल्समध्ये आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. ही माहिती ऐकून तुम्ही बिनधास्तपणे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण अगदी सहज करू शकता, काहीही अडचण येणार नाही. कारण की मी सुद्धा स्वतः ह्याच गोष्टी फॉलो करते आणि गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करते, मलाही काहीही अडचण येत नाहीत. आणि जरीच काही अडचणी आल्या तर तुम्ही आपल्याला कमेंट करू शकता, कमेंटद्वारे तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिली जातात. तर सर्वात अगोदर अटी काय असतात बघा, नियम काय असतात आणि अटी काय, कारण की <clears throat> नियम अटी भरपूर आहेत त्याला, पण आपण जेवढ्या होता येतील तेवढ्या पाळायच्या, पण त्या काटेकोर पाळायच्या आणि कडक पाळायच्या. फक्त 7 दिवसाचा प्रश्न असतो. हे नियम अटी किती दिवस पाळायचे, तर 7 दिवस पाळायचे, म्हणजेच 8व्या दिवशी आपली सांगता असते. तर 8 दिवस हे नियम अटी पाळायचे. 8व्या दिवसानंतर ना काही नियम अटी असतात ते काही पाळत असतात आणि एक अट असते ती आपल्याला 1 महिना सव्वा महिना आपल्याला नसती पाळायची, म्हणजे मोडायची नसते ती अट आपल्याला सव्वा महिना 1 महिना कंटिन्यू करायची असते. तर ती कोणती अट आहे ती व्हिडिओच्या शेवटी मी सांगणारच आहे. तर सर्वात महत्त्वाची अट म्हणजे तुम्हाला मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा असतो. मांसाहार पूर्णपणे 8 दिवसात खायचा नसतो, मांसाहार खायचा नाही. त्याचबरोबर परान्नवर्ज्य म्हणजे दुसऱ्याच्या घरचं आपल्याला 7 दिवसामध्ये अजिबात खायचं नाही, चुकूनसुद्धा खाऊ नका. हे बघा, 7 दिवसांना आपण चुकून फक्त 7 दिवसाचा प्रश्न असतो. 7 दिवसामध्ये आपण कोणाच्याही घरचं पाणी पिऊ नका, काही जेवू नका, काही खाऊ नका, काही पिऊ नका. तर यामध्ये काही दादा असतील, भाऊ असतील, त्यांचा प्रश्न असतो की ताई आम्ही जॉबनिमित्त बाहेर आहे, मग आम्हाला बाहेर खानावळीमध्ये वगैरे खावं लागतं. हो दादा ताई, हे चालू शकतं, कारण की आपण त्याला पैसा देऊन खातोय, म्हणजे ते कोणाचं फुकटचं आपण खात नाही. मेन मुद्दा काय असतो की फुकटचं आपल्याला खायचं नसतं. त्यामुळे तुम्ही मेस जेवण हे अगदी जेवू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. पण दुसऱ्याच्या घरचं जर खात असाल तर खाऊ नका, फक्त तुमच्या आईच्या हातचं आणि बायकोच्या हातचं एवढ्या जणांच्या हातचं आपण खाऊ शकतो 7 दिवस, थोडक्यात 8 दिवस. ह्याच्या व्यतिरिक्त आपण बाहेरचं खायचं नाही. आणि परत पुढची अट म्हणजे की ब्रह्मचर्याचं पालन, कडक ब्रह्मचर्याचं पालन करायचं. तर यावेळेस काय, या गोष्टीमध्ये काय होतं बघा की तुम्ही जर मॅरिड असाल तर याविषयी तुम्ही थोडंसं तुमच्या पार्टनरबरोबर, जोडीदाराबरोबर डिस्कस करायचं, म्हणजे सांगायचं बाबा मला हे व्रत करायचं आहे, हे हे नियमाटी आहेत, मी करू का. सर्वात महत्त्वाचं ब्रह्मचर्याचं पालन कडक झालं पाहिजे आणि ते खूप महत्त्वाचं आहे या ग्रंथामध्ये. त्यामुळे तुम्ही तुमच्या लाईफ पार्टनरबरोबर, जोडीदाराबरोबर त्या गोष्टी डिस्कस करूनच तुम्ही ग्रंथाला सुरुवात करा, पारायणाला सुरुवात करा. कारण की मध्ये आधी ते ग्रंथ आपल्याला असा अर्धवट सोडता येत नाही किंवा मध्ये आधी आपल्याला पारायण स्टॉप करता येत नाही. त्यामुळे सगळ्या गोष्टींचा अगदी बारकाईने विचार करून सगळ्या गोष्टीवरती सोल्युशन मार्ग काढूनच तुम्ही पारायणाला सुरुवात करा. तर हे झालं ब्रह्मचर्याचं. ह्याच्या व्यतिरिक्त अजून काय नियम आहेत तर तुम्हाला ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला बेडवरती झोपता येत नाही. कारण की त्याचं बी कारण मी सांगते, कारण की आपण देवाला गादी देवपूजा मांडतो आपण, बरोबर. पारायण करायच्या वेळेस आपल्याला पूजा मांडावी लागते. ही पूजा कशी मांडायची याविषयी सर्व माहिती आपल्या चॅनलवरती आहे. तुम्ही जाऊन ते व्हिडिओ फक्त चेक करा आपल्या चॅनलवरती आणि तुम्हाला त्याचे सगळे व्हिडिओ पाहायला मिळतील की अगदी मी अनुभवसुद्धा माझे शेअर केलेले आहेत. अजून पहिल्या दिवसापासून 7व्या दिवसापर्यंतची पूजा 7 दिवस मी शेअर केलेले आहे. अगदी सगळ्या गोष्टी काटेकोरपणे शेअर केल्या. फक्त तुम्ही ती चॅनलवरती चेक करा, जेणेकरून तुम्हाला त्याची मदत होईल. तर आपण देवाला गादी दिलेली असते, त्यामुळे आपण स्वतः जमिनीवरती झोपायचं जमिनी झोपायचं आणि बेडवरती झोपायचं नसतं, कारण की देव आपला गादीवरती आहे तर आपण गादीवरती झोपू शकत नाही. त्यामुळे तुम्ही बेडवर झोपायचं नाही, गादीवर झोपायचं नाही किंवा बसायचंही नाही आणि सोफ्यावरती वगैरे बसायचं नाही. हां, खुर्चीवर चालू शकतं, पण जिथं गादी असेल त्या ठिकाणी आपल्याला बसायचं नसतं, झोपायचं नसतं. हे झाले नियम. आणि त्याच्यामध्ये खानपान काय असतं हे एक महत्त्वाचं असतं बघा. तर खानपानमध्ये तुम्हाला एकच धान्य खायचं असतं. मग ते कुठलं तर मग तुम्ही गव्हाची चपाती रोज खाऊ शकता आणि त्या चपातीवर दूध चपाती रोज खाऊ शकता. त्याचबरोबर जर दूध नसेल जमत तर त्याच्यावर तुम्ही बटाटा, अजून हिरव्या पालेभाज्या खाऊ शकता. पण एकच धान्य, जे तुम्ही धान्य चॉईस करणार आहे पहिल्या दिवशी तेच धान्य तुम्हाला 7 दिवस खायचं असतं. आणि 8व्या दिवशी आपण सांगतेला तर वेगळा स्वयंपाक करतो, तो कसा करायचा त्याविषयी काय नियम अटी आहेत त्याविषयी पण आपला व्हिडिओ आहे. तरी अजून माहिती हवी असेल तर कमेंट करा, त्यावरती पुन्हा व्हिडिओ बनवेल. तर हे झालं आपलं आता सगळे नियम अटी.
तर आता अजून ह्या व्यतिरिक्त नियमाटी ह्या करायच्या आणि पारायणाला सुरुवात करायची. पहिल्या दिवशी पूजा मांडायची छान आणि पूजाला वेगळा चौरंग आणि आपल्याला जो ग्रंथ आहे आपला गुरुचरित्र, श्री गुरुचरित्र ग्रंथ, यासाठी वेगळा चौरंग हवा असतो. कारण की चौरंगाच्या वर ते कपडा टाकायचा आणि कपड्यावरती तो ग्रंथ ठेवायचा. ग्रंथ आपल्याला खाली ठेवायचा नसतो, म्हणजे खाली म्हणजेच मोकळा पाटावरती चौरंगावर ठेवायचा नसतो, त्याच्या खाली कपडा हवा, मग भगवा किंवा पिवळा कपडा, ब्लाऊज पीस असतो तो, आणि एका चौरंगावर किंवा पाटावरती पूजा अशी मांडून घ्यायची. आणि पारायणाला तुम्ही सुरुवात करताना सर्वात अगोदर स्वतःला आसन एक टाकायचं, शेजारी दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना आसन टाकायचं. पूजेला बसताना नमस्कार करून बसायचं आणि दत्त महाराजांना सांगून बसायचं, महाराज मी पूजेला बसत आहे, पारायणाला बसत आहे, तुम्ही सुद्धा पारायणाला या, असं म्हटल्यावरती महाराज येतातच. माझे अनुभव आहेत, महाराज येतात. आणि ज्यांना कोणाला काही अनुभव आले असतील त्यांनी कमेंटमध्ये सुद्धा नक्की सांगा. आणि पारायणाला बसायचं. सर्वात अगोदर काय करायचं बघा, कुठलीही सेवा करा, कुठलीही सेवा करताना सर्वात अगोदर स्वामी स्तवन नीट लक्ष देऊन ऐका. स्वामी स्तवन वाचल्याशिवाय आपण कुठल्याही पूजेला स्वामींच्या करू शकत नाही. स्वामी स्तवन बघा तुम्ही, जे तुमच्याकडं गुरुचरित्र ग्रंथ आहे त्याच्यामध्ये सुरुवातीला स्वामी स्तवन आहे, ते स्वामी स्तवन आपल्याला पूर्णपणे वाचून घ्यायचं. स्वामी स्तवन वाचल्यानंतर ना तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर दुसरा मंत्र आपल्याला कुठला म्हणायचा असतं तर गायत्री मंत्र आपल्याला म्हणायचं असतं. ओम भूर्भुवस्वा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. हा जो मंत्र आहे हा त्या गुरुचरित्र ग्रंथामध्ये सुद्धा दिलेला आहे. नसेल तर मी सुद्धा तुम्हाला म्हणून दाखवलेला आहे. हा एक गायत्री मंत्र एक माळ जप करायचा, श्री स्वामी समर्थ मंत्र हा एक माळ जप करायचा. त्यानंतर पुढं काय करायचं, त्यानंतर तुम्हाला आता तुम्हाला दोन मंत्र मी सांगितले ते मंत्र म्हणायचे. नंतर तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष हे म्हणायचं असतं, ते पण त्या ग्रंथामध्ये आहे. तुम्हाला जे काय वाचन करायचं आहे पारायण सुरू करण्या अगोदर ते सर्व त्या याच्यामध्ये आहे, त्या ग्रंथामध्ये आहे. सर्व आपल्याला रोजच्या रोज रोज म्हणायचं आहे. आणि नंतर ना आपलं वाचन अध्यायाला सुरुवात करायची. अध्यायाला सुरुवात करताना रोज आपल्याला हे वाचन करायचं आहे कंपल्सरी, तेव्हाच आपण अध्यायाला सुरुवात करायची. त्यानंतर ना आरत्या नंतर काय असतं की आपलं बघा वाचन पूर्ण रोजचे अध्याय असतात बघा ठरलेले, पहिल्या दिवशी 1 ते 9, नंतर परत दुसऱ्या दिवशी वेगळे, तिसऱ्या दिवशी असे अध्याय आहेत ठरले, ते अध्याय तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सॉरी त्या ग्रंथामध्ये सर्व सांगितलेलं आहे, त्यातले पण तुम्ही वाचा. वाचल्यानं झाल्यावरती शेवटी आरती म्हणायची. आरती झाल्याशिवाय आपल्याला उठायचं नसतं, मध्येच आपण उठू शकत नाही, आरती केल्याशिवाय उठायचं नाही. तर आरत्या कुठल्या करायच्या, कशा करायच्या हे सुद्धा मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगेन. आणि आता हे आपले बघा झाला गुरुचरित्र ग्रंथ वाचताना अगोदर रोज पारायण म्हणजे रोज वाचन करताना अगोदर कुठले मंत्र स्तोत्र म्हणायचे तेही सांगितलं. नियम अटी काय काय आहेत ते पण सांगितलं. त्याचबरोबर ज्या आपल्या गरोदर माता भगिनी असतात, जे आपल्या महिला असतात त्यांच्यासाठी काय नियम अटी आहेत, तर त्यांच्यासाठी सुद्धा सेमच नियम अटी आहेत. फक्त की तुम्ही जास्त बसावं लागतं आपल्याला, तर तुम्हाला म्हणजे तेवढा बसायला वेळ आहे ना आहे नाही का, एवढा वेळ बसायला जमतं ना जमतं ते तुमच्या स्वतःच्या तब्येतीनुसार हेल्थनुसार तुम्ही ते ठरवा. मग तुम्ही ते त्या त्या महिला मग तुम्ही दोन टायमिंगमध्ये करू शकता. सकाळी थोडं वाचायचं, दुपारनं थोडं वाचायचं, असं करू शकता. कारण की तुम्हाला एक ॲट अ टाईम एक टाईम एवढा वेळ बसणं जमत नसेल तर बाकी सगळे नियम अटी. तर अशा प्रकारे काही नियम अटी होते, तुम्हाला मी सांगितले का अगोदर कुठले सेवा करायच्या तेही सांगितले आहे. याच्या व्यतिरिक्त जर अजून काय तुम्हाला प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, यावरती सुद्धा मी तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करेल. आणि हा व्हिडिओ जरी तर तुम्हाला थोडा जरी माहितीपूर्व हेल्पफुल वाटला असेल किंवा तुम्हाला ह्यातून काय माहिती भेटली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओ सोबत. तर झालेली सेवा स्वामीचरणी दत्तांचरणी मी अर्पण करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हा सर्वांच्या दत्त महाराज स्वामी महाराज सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण करोत हीच दत्ताचरणी स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवट पाहिल्याबद्दल खरंच तुमचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या एका छानशा माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहा, छान राहा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.